कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. नवी मुंबईमध्ये भीषण कार अपघात, स्विफ्ट कार नदीत कोसळली, चालकाचा जागीच दुर्दैवी मृत्यू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती खेडमध्ये पोलिसांची सुरक्षा वाढली, प्रवेशद्वारावरती नाकाबंदी. महाड नगरपालिकेत राजकीय रणधुमाळी, मंत्री गोगावलेंच्या उपस्थितीत मोठे पक्षप्रवेश, शिवसेनेचे महाडमध्ये उमेदवार जाहीर, वॉर्ड क्रमांक 7 मध्ये प्रचाराचा शुभारंभ. आणि रायगडमध्ये काँग्रेसला अच्छे दिन, राजाभाऊ ठाकूर यांना यशाचा विश्वास, अलिबागमध्ये काँग्रेस शेकापा आघाडी. आता पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईमधून एक हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. सायन पनवेल महामार्गावरील खारघर टोलजवळ कासाडी नदीच्या पुलावरती भीषण अपघात झाला असून यात एका स्विफ्ट कार चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शुक्रवारी रात्री उशिरा ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव वेगात आलेल्या एका क्रेटा कारने पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारला मागून जोरदार धडक दिली. या धडकेमुळे स्विफ्ट कारवरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि ती थेट पुलाचे कडे तोडून तब्बल 25 फूट खाली कासाडी नदीच्या पाण्यात कोसळली. गाडी नदीत उलटल्याने चालक गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच खारघर पोलीस आणि अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. क्रेनच्या सहाय्याने कार पाण्यातून बाहेर काढण्यात आली. गंभीर जखमी अवस्थेत चालकाला पनवेल उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी क्रेटा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून खारघर पोलीस पुढील तपास करत आहेत. खेडमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी पोलिसांनी खेड शहरातील सुरक्षा व्यवस्था अधिक कडेकोट केलेली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी ही खबरदारी घेण्यात येत आहे. शहराच्या मुख्य प्रवेशद्वारांवरती विशेष चौकी उभारण्यात आल्या असून तिथे स्थिर सर्वेक्षण पथकांद्वारे चोख नाकाबंदी केली जात आहे. केवळ दिवसाच नव्हे तर रात्रीच्या वेळीही प्रत्येक संशयित वाहनाची कसून तपासणी आणि चौकशी केली जात आहे. यामुळे दारू, पैसे किंवा शस्त्रसाठा यांसारख्या अवैध वस्तूंची वाहतूक रोखण्यास मदत होईल. पोलिसांनी खेडच्या शहरी भागांमध्ये गस्त वाढवली असून त्यांची सतर्कता वाढलेली स्पष्ट दिसून येत आहे. या गस्तीमुळे गुन्हेगारी वृत्तींना आळा बसेल आणि मतदारांना निर्भयपणे मतदान करता येईल असा विश्वास पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे. शांतता व सुव्यवस्था राखण्यास नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहनही पोलिसांनी केले आहे. निवडणुकीचे वातावरण शांततापूर्ण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे.
महाड नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती आल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. सर्वच प्रमुख पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून जोरदार पक्षप्रवेशाचे सत्र सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून महाडमध्ये मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षाचा निवडणुकीचा प्रचार शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी रोहित मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांसह महाड शहरातील अनेक सुशिक्षित नागरिक आणि प्रतिष्ठित व्यक्तींनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. मंत्री गोगावले यांनी पक्षाच्या वाढत्या ताकदीवरती समाधान व्यक्त केले. या पक्षप्रवेश सोहळ्यातच महाड नगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक 7 साठी सिद्धेश पाटेकर आणि पूजा गोविलकर या दोन उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. याचवेळी त्यांच्या प्रचाराचाही धडाक्यात शुभारंभ करण्यात आलाय. राजकीय वर्तुळात अनेक घडामोडी सुरू असताना महाड शहरात शिवसेना पक्षाने जोरदार मुसंडी मारलेली आहे. मंत्री गोगावले यांनी महाडकरांना विकासाची आणि प्रगतीची ग्वाही दिली. आगामी निवडणुकीत शिवसेना मोठ्या ताकदीने उतरणार असल्याचे या पक्षप्रवेश आणि प्रचार शुभारंभातून स्पष्ट झाले आहे.
आज आमच्या पूजाताई आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचा, महिला भगिनींचा आज आपण पक्षप्रवेश पाहिलात. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ताईची वाट पाहत होतो. मागच्या वेळेला थोड्या फरकाने आमची सिद्धेश पाटेकरांची सीट गेलेली होती, त्याची भर आता ताई काढून देणार आहे, तिने स्वतःच्या भाषणात सांगितलेलं आहे. आजाराचे मुद्दे जे पहिले तर आम्ही महाड पूरमुक्त करतोय, तो मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यानंतर <clears throat> जे विकास कामं आत्तापर्यंत जी काही झाली नव्हती ती आम्ही जी काही केलेली आहेत आणि पुढं करतोय, तो आमचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि विकास कामं ही दिसते आहेत.
बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल आता स्पष्ट झाले असून एनडीएने बहुमताचा आकडा पार करत ऐतिहासिक विजय मिळवला आहे. या विजयामुळे देशभरातील राजकीय वर्तुळात उत्साहाचे वातावरण आहे. महाराष्ट्राचे मंत्री भरत गोगावले यांनीही या निकालावरती आपली महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिली आहे.
बघा, जो पडतो तो कारणं शोधत असतो, त्यामुळे ते काही कुठलीही कारणं शोधलीत तरी आता त्याचा काही उपयोग होत नाही, होणार नाही. आणि त्याच्यामुळे त्यांनी काही आरोप करू द्या, त्याला आता जनता काय भीक घालणार नाही.
भविष्यात या जो निकाल लागला याचा स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी महाराष्ट्रामध्ये देखील याचा फायदा होईल का?
हा थोडं वातावरण तर बदलतं की म्हणजे देशामध्ये जर आजचा हा रिझल्ट हा महाराष्ट्रासाठी पण शुभ संदेश आहे, मी मग सांगितलं तो, कारण जनता विचार करते नेहमी काय की विरोधकांची किती ताकद राहिले, काय राहिले, काय लढू शकतात, आणि त्यासाठी निश्चितच महाराष्ट्राला येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचा उपयोग होईल.
रत्नागिरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी शिवसेनेने म्हणजे शिंदे गटाने जोरदार कंबर कसलेली आहे. 9 उमेदवारांची पहिली यादी जाहीर करत त्यांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकलेले आहे. हे सर्व 9 उमेदवार येत्या शनिवारी मोठ्या शक्ती प्रदर्शनाने आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. रत्नागिरीतील राजकीय वर्तुळात आता निवडणुकीची चर्चा अधिकच तीव्र झालेली आहे. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत या 9 उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. यावेळी शिवसेनेचे निवडणूक प्रभारी यशवंत जाधव, आमदार किरण सामंत आणि जिल्हा प्रमुख राहुल पंडित प्रमुख उपस्थित होते.
जाहीर झालेल्या उमेदवारांमध्ये प्रभाग क्रमांक 2 मधून निमेश नायर, प्रभाग 3 मधून राजन शेट्टे, प्रभाग 5 मधून सौरभ मलुष्टे यांचा समावेश आहे. तसेच प्रभाग 7 मधून गणेश भारती आणि श्रद्धा हळदणकर, प्रभाग 8 मधून दत्तात्रय साळवी, प्रभाग 9 मधून विजय खेडेकर यांना संधी देण्यात आलेली आहे. प्रभाग 13 मधून सुहेल साखरकर आणि आफरीन होडेकर यांचीही नावे जाहीर करण्यात आलेली आहेत. या यादीमुळे रत्नागिरीतील निवडणुकीतील चुरस आता वाढणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे.
मी सर्वप्रथम महायुतीचे उमेदवार म्हणून जे 9 जण जे जाहीर झालेले आहेत त्याच्यात सर्वप्रथम एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी महायुतीचे उमेदवार म्हणून आमचे 9 सदस्य तसेच भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेले 6 सदस्य आम्ही ह्या सर्व उमेदवारांचे अर्ज नगरपालिकेत आम्ही देणार आहोत. त्यासाठी सर्व आमची नेतेमंडळी उपस्थित असतीलच, पण स्वतः पालकमंत्री सामंत साहेबसुद्धा उद्या उपस्थित राहणार आहेत आणि जल्लोषात आम्ही ह्या उमेदवारांचं नामनिर्देशन पत्र जे आहे आम्ही पालिकेत सादर करणार आहोत. आम्हाला ठाम विश्वास आहे की रत्नागिरीत जेवढ्या महायुतीच्या जागा ज्या आहेत त्यांची बोलणी जवळजवळ फायनल झालेली आहेत आणि रत्नागिरी नगरपालिकेत परत एकदा महायुतीचा भगवा फडकेल यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदर्शानुसार आम्ही काम करत असताना महिलांचं स्थान हे नेहमीच पक्षामध्ये आढळ राहिलेलं आहे. इथे असं नाही की एकीला दिलं, दोघींना दिलं, तिघींना दिलं, हा प्रश्न नाही आहे. महिलांना जिथे प्राधान्य देता येईल त्या ठिकाणी महिलांना प्राधान्य महायुतीने दिलेलं आहे. आपण फक्त आमच्या पक्षाचे उमेदवार बघतात, पण इतरही म्हणजे आमच्या युतीमध्ये जे इतर पक्ष आहेत त्यांच्याकडूनही ही 6 उमेदवारांची घोषणा झालेली आहे आणि उर्वरित अजून 15 उमेदवार किंवा 16 उमेदवार जे आहेत त्यांची घोषणा व्हायची आहे. त्यामुळे ही जरी यादी आहे ही फक्त आता 9 जणांची यादी आपल्यासमोर सादर केलेली आहे. उर्वरित यादीमध्ये आपल्याला दिसून येईल की महिलांना किती स्थान दिलं गेलेलं आहे, परंतु आत्ता ह्या 9 मध्ये सुद्धा महिलांना स्थान दिलं गेलेलं आहे. त्यामुळे महिलांना कुठे डावलणं हा आमच्याकडे प्रश्नच येत नाही आहे. जिथे महिला द्यायच्या तिथे महिला आम्ही दिलेल्या आहे.
पेणमधून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर येते. आगामी पेण नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांपूर्वी भूषण कडू यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे पेणच्या राजकारणात मोठी घडामोड मानली जात आहे. भूषण कडू हे पेण नगरपालिकेचे निवडणूक शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती लढवणार आहेत. ते प्रभाग क्रमांक 4 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्यांच्या या प्रवेशाने तालुका शिवसेनेसह प्रभाग क्रमांक 4 मधील मतदारांमध्ये मोठा उत्साह संचारलेला आहे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी यावेळी बोलताना भूषण कडू हे पेण शहरासाठी एक सामाजिक कार्याचा हिरा आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी शिवसेना आपली सर्व ताकद पणाला लावेल असा शब्द दिला आहे.
त्यांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील असेही दळवी म्हणाले. शिवसेनेचे पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांनी पत्रकारांना माहिती देताना सांगितले की महायुतीत झालेल्या चर्चेनंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. भूषण कडू यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेला पेणमध्ये बळ मिळेल आणि आगामी निवडणुकीत याचा मोठा फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
पहिल्यापासून माझ्या मनात होतं, जो भगवा माझ्या मनात होता तो माझ्या आज साक्षात हातात आलेला आहे, म्हणजे तो माझ्यासोबत आहे. म्हणजे धनुष्यबाण हा भगवा हा आपण ह्या पेण नगरपालिकेमध्ये रुजवणार आणि पहिला झेंडा हा माझ्या निवडणूक म्हणजे ह्या नगरपालिका निवडणुकीनुसार मी पेण शहरामध्ये पेण नगरपालिका निवडणुकीमध्ये निवडून येणार आणि हा पहिला झेंडा हा शिवसेनेचा भूषण कडू या लावेल ही मी या ठिकाणी घोषित करतो.
येणाऱ्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्हाला शिवसेनेकडून आम्ही महायुतीमध्ये बीजेपी आणि राष्ट्रवादीकडे युतीसाठी प्रस्ताव टाकला होता. सुरुवात आम्ही केली होती. आदरणीय आमदार महेंद्र शेठ दलवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमदारांनी त्यांच्या स्तरावरती युतीसाठी चर्चा केली. आम्ही 3 नंबर प्रभागातून आणि 5 नंबरमधून आम्ही आमच्या सीटचा 2 सीटचा प्रस्ताव ठेवला होता. परंतु आता या सध्या चालू घडामोडीनुसार राष्ट्रवादीने कर्जतमध्ये उबाठाशी हातमिळवणी केली, पेणमध्ये त्याच राष्ट्रवादीने बीजेपीशी हातमिळवणी करून शिवसेनेचा कसा काय आलेख उतरेल याचीच फक्त ते तरतूद करत बसलेत.
रायगड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला चांगले दिवस येतील असा विश्वास ज्येष्ठ नेते राजाभाऊ ठाकूर यांनी व्यक्त केलेला आहे. अलिबागमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना नगरपालिका निवडणुकांनंतर जिल्ह्यात काँग्रेसचे नगरसेवक निश्चितपणे दिसतील असेही ते म्हणाले. यावेळी काँग्रेसच्या प्रभारी राणी अग्रवालही उपस्थित होत्या. त्यांनी अलिबाग शहरातील काँग्रेस उमेदवारांची भेट घेऊन त्यांना एबी फॉर्मचे वाटप केले. रायगड जिल्ह्यातील सर्व 10 नगरपालिकांमध्ये काँग्रेस निवडणूक लढत असून एकूण सुमारे 35 जागांवरती उमेदवार उभे करण्यात आले असल्याची माहिती राणी अग्रवाल यांनी दिलेली आहे. अलिबागमध्ये काँग्रेसने शेकापसोबत यशस्वी आघाडी केलेली आहे. ही आघाडी घडवून आणण्यात राजाभाऊ ठाकूर यांची महत्त्वाची भूमिका होती. या आघाडीमुळे चांगले यश मिळेल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. तसेच काँग्रेसच्या शिष्टमंडळाने शेकाप नेते जयंत पाटील यांचीही भेट घेतली. यावेळी अलिबागमध्ये एक वर्षासाठी काँग्रेसला उपनगराध्यक्ष पद देण्याचे शेकापने मान्य केले अशी माहिती राणी अग्रवाल यांनी दिली आहे. एकंदरीत रायगडमध्ये काँग्रेस विजयासाठी पूर्ण ताकदीने उतरल्याचे चित्र आहे.
आम्ही पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये 35 सीट आम्ही लढवणार आहे.
आणि संपूर्ण इकडे 10 नगर परिषद आणि खोपोलीमध्ये नगरपालिका आहे, तिकडे पण सगळी ठिकाणी आमचे 4-5 4-5 आमचे उमेदवार आहे. कुठे कुठे 7-8 पण आहे आणि सगळे जिंकणारे उमेदवार आहे, चांगले उमेदवार आहे. मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसची मी उपाध्यक्ष आहे आणि मी अलिबागची प्रभारी आहे. त्यासाठी मी आज सगळे 10चे 10 जे सीट आहे आपले महानगरपालिका नगर परिषद त्यांचे AB form घेऊन मी इकडे आली आहे आणि राजाभाऊ ठाकूर यांच्या इकडे आले आहे.
अलिबाग नगरपालिकेमध्ये शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस पक्ष आणि इतर जे समविचारी पक्ष आहेत हे आम्ही एकत्र लढत आहोत. आज आमची जी बाकीची बोलणी झाली त्याच्यामध्ये आपल्या प्रदेश कार्यालयाकडनं AB form आज आपल्याला आमच्या सन्माननीय नेत्या आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा राणीताई अग्रवाल, रायगड जिल्ह्याच्या प्रभारी, आज इथे घेऊन आलेले आहेत. संपूर्ण रायगड जिल्ह्यातले जेवढे AB form आहेत, जेवढ्या नगरपालिकेत त्यांचे AB form आज इथे आणले आणि जे जिल्हाधिकाऱ्यांकडे जे पत्र द्यायला लागतं ते सर्व आम्ही आता थोड्या वेळापूर्वी देऊन आलेलो आहोत. आणि येत्या या नगरपालिकेमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला असंख्य काँग्रेसचे उमेदवार हे आहेत नगरसेवक म्हणून निवडून आलेले दिसतील आणि त्याच्यानंतर ज्या प्रक्रिया होतील त्याच्यामध्ये पुढे जाऊन आपल्याला जास्तीत जास्त काँग्रेस पक्ष रायगड जिल्ह्यामध्ये वाढलेला दिसेल.
उरण नगर परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असून राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. महाविकास आघाडी आणि घटक पक्षांनी उरणच्या नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भावनाताई घाणेकर यांच्या नावावरती अधिकृत शिक्कामोर्तब केलेला आहे. यामुळे उरणच्या राजकीय वर्तुळामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या उमेदवारी घोषणेनंतर गुरुवारी 13 नोव्हेंबर रोजी उरणमधील गणपती मंदिराशेजारी महाविकास आघाडीच्या मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे शानदार उद्घाटन पार पडले. माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या हस्ते हे उद्घाटन मोठ्या उत्साहात झाले. यावेळी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्हा पोलिसांनी बालदिनाचे औचित्य साधत आदिवासी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाकांक्षी प्रेरणा उपक्रमाची सुरुवात केली आहे. सुधागड तालुक्यातील वावळोली येथील आदिवासी आश्रमशाळेत रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन झाले. यावेळी SP Anchal दलाल यांनी आपली वर्दीतील कठोर भूमिका बाजूला ठेवत विद्यार्थ्यांसोबत केक कापला, त्यांच्यासोबत नृत्यात सहभागी झाल्या आणि अत्यंत आपुलकीने संवाद साधला. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरक मार्गदर्शन केले. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी शिक्षण, स्वावलंबन आणि त्यानंतर विवाह हा योग्य क्रम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यावरती भर दिला. आदिवासी समाजामध्ये लैंगिक छळाचे गुन्हे वाढल्याबद्दल चिंता व्यक्त करत त्यांनी शिक्षणातून आत्मविश्वास वाढवण्याचे आणि हक्कांबद्दल जागरूक राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमादरम्यान बालविवाह निर्मूलनावरती आधारित पथनाट्य सादर करण्यात आले. आमचा सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू रायगड सारा, अशी घोषणा देत सर्व विद्यार्थ्यांनी बालविवाह न करण्याची शपथ घेतली. प्रेरणा उपक्रमामुळे आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दल गोडी निर्माण होऊन त्यांचे भविष्य उज्ज्वल होईल अशी अपेक्षा पोलीस प्रशासनाने व्यक्त केली आहे.
आज रायगड पोलीसच्या वतीने आम्ही एक प्रेरणा असा जे आदिवासी मुले आहे विद्यार्थी त्यांच्यासाठी इथे सुरुवात केलेली आहे सुधागड पाली पासून वाळवली शालावरून. याचे मागचा उद्देश हे आहे की आपले जिल्ह्यात आदिवासी जे लोक आहेत त्यांची लोकसंख्या भरपूर आहे, पण कुठेतरी आदिवासी लोकसंख्या मागे पडते आहे असं समजते आहे आणि बरेच जे मुलांचे लैंगिक छलचे गुन्हे आपल्याकडे दाखल होत आहे, त्याच्यात पीडित आणि पीडिता तसे आदिवासी समाजचे आढळून येत आहे. या पार्श्वभूमीला मागे ठेवून आपण हे एक उपक्रमची सुरुवात केलेली आहे. याच्यात आम्ही असा प्रयत्न करणार की आदिवासी समाजचे जे मुले शिक्षित होऊन पुढे कुठे नोकरीला लागलेले आहेत त्यांना आज आपण इथे बोलवलेलं आहे. ते ह्या सर्व मुलांसोबत संवाद साधतील, त्यांना एक प्रेरणा देण्याचं काम करतील की त्यांच्यापैकीच ते त्यांच्यासारखेच बसत होते शाळेत आणि आज ते कुठे जाऊन आपले पायावरती उभे आहात आणि समाजासाठी एक कन्स्ट्रक्टिव्ह कॉन्ट्रीब्युशन देत आहे. सोबतच ज्या मुलांना करिअर काउन्सिलिंगची गरज आहे, बरेच मुले इथे शाळेत शिकत आहे, त्यांना पुढची काय ऑपॉर्च्युनिटीज होऊ शकत ते समजत नाही, ते आपण करिअर काउन्सिलिंगच्या माध्यमातून त्यांना देण्याचा प्रयत्न करणार. जे जसं मी सांगितलं बालविवाह एक आदिवासी समाजात मोठा विषय आहे, त्याच्यासाठी एक पटनाट्य आयोजित करण्यात आलेला होता. आमचे भरोसा सेलची पोलीस निरीक्षक श्रीमती सरिता चव्हाण आणि श्रीमती शेरेकर जे पालीचे प्रभारी अधिकारी आहे यांनी खूप चांगला याच्यात नियोजन केलेलं आहे. सोबतच काही मुलांना जर स्किल ट्रेनिंगची गरज आहे, म्हणजे त्यांचे शिक्षण झालेलं आहे पण जे एम्प्लॉयबिलिटीसाठी त्यांना कौशल्याची गरज आहे, त्या कौशल्य प्रशिक्षण पण त्यांच्या आपण ह्या कार्यक्रमच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथून आम्ही सुरुवात केलेली आहे, असाच कार्यक्रम आम्ही प्रत्येक तालुक्याला राबवण्याचा प्रयत्न पुढे जाऊन करणार आहोत.
बातमी थेट खेड तालुक्यामधून. मुलींच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या HPV लसीकरण मोहिमेला खेड तालुक्यात जोरदार सुरुवात झाली आहे. तिसंगी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने शिरगाव हायस्कूल, 2 जिल्हा परिषद शाळा तसेच कुंभाड येथील जिल्हा परिषद शाळेत लसीकरण सत्राचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या विशेष मोहिमेअंतर्गत 9 ते 14 वयोगटातील सर्व मुलींना HPV लस देण्यात आली, ज्यामुळे त्यांना भविष्यात गंभीर आजारांपासून संरक्षण मिळू शकेल. लसीकरणाच्या वेळी तिसंगी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रद्धा खेडेकर यांनी उपस्थित पालक आणि शिक्षकांना HPV लसीकरणाचे महत्त्व तसेच आरोग्यविषयक उपयुक्त माहिती देऊन मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे पालकांच्या मनातील शंका दूर झाल्या आणि त्यांनी या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. खेड तालुक्यातून एक अतिशय स्तुत्य आणि प्रेरणादायी बातमी समोर आलेली आहे. जामगे येथील श्रीमती पार्वती शंकर कदम यांनी आपल्या दिवंगत बंधू कैलासवासी कृष्णदास तुकाराम मोरे यांच्या पवित्र स्मृतिप्रित्यर्थ शिवतर येथील प्रभात हायस्कूलला 1 लाख रुपयांची भरीव देणगी दिलेली आहे. ही देणगी शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी सुपूर्त करण्यात आली. श्रीमती पार्वती कदम यांच्या या कृतीने शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत सामाजिक बांधिलकीचे एक उत्तम उदाहरण समाजासमोर ठेवलेले आहे. या देणगी सुपूर्द करण्याच्या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी आणि शाळेचे शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सन्माननीय श्रीराम पालांडे, रमेश मोरे, काशीनाथ मोरे, राजू सुर्वे यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री काजी सर आणि सर्व शिक्षक वृंदही या समारंभास उपस्थितीत राहून या उदात्त दानाची प्रशंसा केली. यामुळे प्रभात हायस्कूलमधील अनेक गुणवंत आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मोठा आधार मिळणार आहे. कदम कुटुंबियाच्या या दातृत्वाचे सर्वत्र कौतुक होत आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंददायी बातमी. खेडमध्ये Samarth Kripa English medium school Veral येथे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एका मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. येत्या 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेमध्ये हे शिबिर पार पडेल. या शिबिरामध्ये गणित, विज्ञान आणि इंग्रजी या महत्त्वाच्या विषयांवरती तज्ज्ञ प्राध्यापकांकडून सखोल मार्गदर्शन मिळेल. इतकेच नाही तर 23 नोव्हेंबर रोजी उच्च शिक्षणातील प्रवेश परीक्षा आणि भविष्यातील स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून स्वतंत्र मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलेले आहे. दहावीच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आपल्या अभ्यासाला योग्य दिशा देण्यासाठी आणि यशाची वाटचाल सोपी करण्यासाठी विद्यार्थ्यांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. हे शिबिर विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी नक्कीच मदत करेल अशी आशा आहे. हे मार्गदर्शन त्यांच्या भविष्यातील आव्हानांसाठी सक्षम बनवेल. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.